shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वर्षातील सर्वात मोठी आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीचं व्रत कसं करायचं, पूजा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत काल आणि परवा बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली होती. आशा करते की तुम्ही अगदी त्याच पद्धतीने आज विष्णूंची सेवा उपासना केली असेल. जे काही व्रताचे नियम सांगितले होते ते देखील तुम्ही आज पाळले असेल. अगदी नेहमीप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहेत आणि काही प्रभावी असे उपाय सांगणार आहेत जे तुम्हाला आज रात्री 12 वाजता करायचे आहेत. आज रात्री 12 वाजता तुम्हाला हा उपाय आणि ही सेवा करूनच झोपायचा आहे. आज मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहेत तर तो उपाय जो व्यक्ती आज करेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात अडचणी या नावाला सुद्धा उरणार नाहीत. बघा, हा उपाय केल्याने प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. पितृदोष घरामध्ये असल्याने आपल्या घराची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये जे मुलं असतात मुलांची प्रगती होत नाही, पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात. लग्नाच्या वयाचे मुलं आणि मुली आपल्या घरामध्ये असतात, प्रयत्न करूनही त्यांना कुठलंही चांगलं स्थळ येत नाही. विवाह योग जो आहे तर तो मुलांसाठी जुळून येत नाही. त्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे घरातून बाहेर जाईल, घरामध्ये लक्ष्मी येईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. साक्षात भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुम्हाला दर्शन देतील, तुमच्यावरती प्रसन्न होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. उपाय सांगण्याच्या अगोदर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत, प्रश्न आहेत की उद्या आमचा गुरुवार आहे, गुरुवारचं व्रत आहे, तर मग एकादशीचं व्रत जे आहे तर ते कसं सोडायचं. पहा, एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला सोडावंच लागतं. तर मग उद्या गुरुवार आहे तर मग आम्ही हे व्रत कसं सोडणार, असे बऱ्याच कमेंट्स आहेत. 10 ते 15 कमेंट्स बऱ्याच ताईंच्या आहेत की उद्या मग हे व्रत आम्ही कसं करायचं. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये तुम्ही उपवास सोडायला जे पण पदार्थ बनवणार आहेत ते पदार्थ तुम्हाला बनवायचे आहेत. एका ताटामध्ये तुम्हाला नैवेद्य काढून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला दूध आणि थोडीशी साखर घ्यायची आहे. यानंतर ना हा नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वामींना, विष्णूंना तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना तुम्ही जो नैवेद्य म्हणून दूध आणि साखर घेतलेली आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्हाला पिऊन घ्यायचा आहे. आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये उपवासाचे पदार्थ खाऊन संध्याकाळी तुम्ही गुरुवारचं व्रत हे सोडू शकता. याने काय होईल की तुमचं जे एकादशीचं व्रत आहे ते देखील सोडलं जाईल आणि गुरुवारचं व्रत जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला पूर्ण करता येईल. अर्थात आपण देवांना जो नैवेद्य ठेवतो तर देव तो नैवेद्य ग्रहण करतात म्हणजे उष्टा होतो आणि यानंतर आपण ग्रहण करतो म्हणजे आपला उपवास जो आहे तर तो सोडला जातो. तर अशा पद्धतीने ज्यांचा गुरुवारचं व्रत आहे तर त्यांनी याच पद्धतीने हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. तसेच अजून तुम्ही एक दुसऱ्या पद्धतीने सुद्धा हे व्रत सोडू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी व्रत सोडताना तुम्हाला पोटभर जेवण करायचं आहे. संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला फक्त फलाहार घ्यायचा आहे, जेवायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्ही हे व्रत जे आहे तर ते सोडू शकता, म्हणजे तुमचं एकादशीचं व्रतसुद्धा पूर्ण होईल आणि गुरुवारचं व्रतसुद्धा पूर्ण होईल. आता आपल्याला कुठला उपाय करायचा आहे ते पहा. तर बघा, आज संध्याकाळी तुम्हाला तुळशीपाशी एक गव्हाचा कणकेचा दिवा लावायचा आहे. थोडासा गव्हाचं कणिक घ्या, त्यामध्ये हळद टाका. यानंतर ना या कणकेचा एक दिवा बनवा. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. यानंतर ना या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्याचसोबतच तुम्हाला या दिव्यामध्ये बघा एक भीमसेनी कापराची वडी आणि एक लवंग टाकून तुम्हाला हा दिवा जो आहे तर तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते त्या घरावर कधीही वाईट संकट विघ्न हे येत नाही. तुळशीपाशी हा दिवा लावल्याने आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे घरातून निघून जाते, घरामध्ये लक्ष्मी येत असते. तर हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी जो आहे तर तो 6:30 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो अतिशय प्रभावी आहे, 100% तुम्हाला फळ देणारा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि प्रत्येक घरामध्ये हा उपाय जो आहे तर तो केलाच गेला पाहिजे. ही एक सेवा आहे तर ही तुम्हाला करायची आहे आजच्या दिवशी. बघा, आषाढी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी आहे आणि जर आपण या आषाढी एकादशीला हा उपाय जर केला, ही सेवा जर केली तर या सेवेचं फळ जे आहे तर ते आपण मोजू शकत नाही, इतकं मोठं फळ आपल्याला मिळत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, रात्री 12 वाजता म्हणजे आज रात्री, आज बुधवार आहे आणि रात्री 12 वाजता गुरुवार लागतो, म्हणजे आज रात्री 12 वाजता तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. 21 आवर्तने तुम्हाला या व्यंकटेश स्तोत्राची करायची आहेत. आपली श्री स्वामी समर्थ महाराजांची जी नित्यसेवा आहे तर या नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर ते दिलेलं आहे. संस्कृतमध्ये आपल्याला याचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. बघा, जर तुम्ही आज रात्री 12 वाजता जर या व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तर तुमच्या मनातील कितीही मोठी इच्छा असो, मग ती एखादी नोकरी मिळवण्याबद्दल असेल, किंवा नवरा बायकोमध्ये भांडणं असेल आणि दोघांचं पटत नसेल, एकमेकांपासून दोघं साईडला राहत असेल आणि दोघांनाही वाटतंय की पुन्हा एकदा एकत्र यावं, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तसेच घरामध्ये मुलगा आहे, मुलगी आहे, लग्नाच्या वयाचे आहे, स्थळं येत नाही, मुलांचा विवाह जुळत नाही आहे, तर यासाठी सुद्धा तुम्ही ही अतिशय प्रभावी सेवा करू शकता. तसेच घरामध्ये पितृदोष आहे आणि पितृदोषामुळे आपल्या घरात अनेक अडीअडचणी येत असेल, तुम्हाला सांगितलं अगोदरच मी की पितृदोष घरामध्ये असेल तर आपल्याला किती समस्यांना सामोरे जावं लागतं. यामुळे घरातला पितृदोष असेल तर तो संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी, विष्णूंची कृपा ही प्राप्त करून घेण्यासाठी ही सेवा अतिशय उच्च कोटीची मानली जाते. आणि एकादशीच्या दिवशी तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायचीच आहे. 21 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला म्हणायचं आहे. रात्री 12 वाजता तुम्ही ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. 12च्या अगोदर नाही, डॉट तुम्हाला 12 वाजता ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. मी सुद्धा करणार आहे, तुम्हालाच सांगत नाही, मी सुद्धा करणार आहे. मी जेवढ्या काही सेवा तुम्हाला सांगते त्या स्वतः मी करत असते आणि बऱ्याच शॉर्ट्स व्हिडिओमधून त्याचबरोबर पोस्टवरून मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करत असते. तसेच तुम्ही आज आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजता विष्णू सहस्रनामाचं सुद्धा पठण करू शकता. हे पठण तुम्ही 16 वेळा केलं तर बघा तुमच्या मनातील कुठलीही आणि कोणतीही इच्छा ही पूर्ण होणार म्हणजे होणार. इतकं महत्त्व या विष्णू सहस्रनामाच्या पठणाला दिलं जातं. म्हणून तुम्ही बघा विष्णू सहस्रनामाचं पठण करा 16 वेळा किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा 21 वेळा. आता जर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं तुम्ही ठरवलं तर तुम्हाला 4 ते 5 तास लागतील आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही करायला घेतलं तर तुम्हाला पाऊण तास ते 1 तास हा लागेल. म्हणून तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या स्वामींना तुमची मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. नक्की करून बघा तुम्ही ही सेवा, इतकी प्रभावी सेवा आहे की तुम्ही नक्की करा. या सेवेने तुम्हाला नक्कीच फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.